Karjat superfast, वेगवान शहराचं वेगवान news चॅनल. karjat शहरात शिवसेना जोर धरून आहे. अनेक उपक्रमांमधून शिवसैनिक नागरिकांच्या गरजा ओळखून मदतीचा हातभार लावत असतात. karjat शहरातील शिवसेनेचे शहर संघटक नदीम खान यांच्या महेंद्रगड कार्यालयाला जनसेवेचा आशीर्वाद मिळालाय आणि हा आशीर्वाद आमदार Mahendra Thorve यांनी दिलाय. आमदार Mahendra Thorve यांच्या पावलावर पाऊल टाकत नदीम खान यांनी समाजकारणात आणि पर्यायानं राजकारणामध्ये पाऊल ठेवलं. शिवसेनेचं शहरामध्ये बळकटीकरण करत आमदार Mahendra Thorve यांचा जोरदार प्रचार नदीम खान यांनी केला. राजकारण हे निवडणुकांपुरतं मर्यादित ठेवा, कारण मतदान हे एक दिवसाचं असतं, पण जनतेचा आशीर्वाद आणि समाजसेवा ही आयुष्यभर असते, असं ठामपणे सांगत आमदार Mahendra Thorve यांनी अनेक शिवसैनिक घडवले आणि त्यातलाच एक निर्भीड शिवसैनिक म्हणून नदीम खान यांनी ही सेवा अखंड सुरू ठेवली. देशाचा स्वातंत्र्य दिन म्हणजेच 15 ऑगस्ट आणि ह्याच दिवशी नदीम खान यांचा वाढदिवस सुद्धा असतो. त्यामुळे उगाच मोठे अभिष्टचिंतन सोहळे करून वायफळ खर्च करण्यापेक्षा गरजूंना मदत केलेली केव्हाही चांगली, असा विचार करून नदीम खान यांनी एक अनोखा उपक्रम राबवला. कन्या शाळा आणि उर्दू शाळा यांना मदतीचा हात देत कॉम्प्युटर आणि प्रिंटर देण्यात आला आणि वाढदिवस लहान मुलांसोबत त्यांना शैक्षणिक शुभेच्छा देऊन साजरा झाला. भविष्यात आमदार Mahendra Thorve फाउंडेशनच्या माध्यमातून शाळेला मदत करण्याचं आश्वासन सुद्धा नदीम खान यांनी दिलं. त्यामुळे मुलांचं शिक्षण अविरत सुरू राहू देत. शिक्षणात काही अडथळा येत असेल तर तो दूर करायला आम्ही शिवसैनिक खंबीर आहोत, असा ठाम विश्वास नदीम खान यांनी शालेय समितीला दिला. लोकांसाठी वेळेला रस्त्यावर उतरून काम करण्याची तयारी असलेले नदीम खान यावर्षी नगरपालिकेमध्ये पहिला मुस्लिम नगरसेवक म्हणून बाजी मारतील, असा विश्वास सुद्धा त्यांच्या समर्थकांनी व्यक्त केला. बाकी वाढदिवसाचे सोहळे करण्यापेक्षा काहीतरी मदत म्हणून समाजाला हातभार लावण्याची संकल्पना नक्कीच कौतुकास्पद आहे.
परंतु म्हटलं भाऊ म्हणून मी तुम्हाला द्यावा एक वेगळा मेसेज, एक राम तो एक रहीम आहे, तर ही गरज आहे मेसेज द्यायची. एक मुस्लिम कार्यकर्त्याला शेटने राजा केलाय, त्या चाळीत राहणारा पोरगा BMW मध्ये फिरतो आमदारामुळं. त्या गोष्टी झाल्या कळायला पाहिजे लोकांना, आहे का ना? Thank you.
तालुक्यातल्या घडामोडींचे अपडेट सर्वात आधी मिळवा. karjat superfast चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.